लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत नंदिनीची भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजेच मृणाल दुसानीस. आज आपण जाणून घेणार आहोत तिचं खरं आयुष्य, तिचं करिअर, तिचं कुटुंब आणि तिच्या लाईफस्टाईलमधले काही खास किस्से. प्रेक्षकांनो, तुम्हाला नंदिनीचं कोणतं सीन जास्त आवडलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. मृणाल दुसानीस हिचं खरं नाव मृणाल दुसानीस असून तिचा जन्म 20 जून 1988 रोजी नाशिक, महाराष्ट्र येथे झाला. सध्या तिचं वय आहे 36 वर्ष. धर्माने हिंदू असलेली मृणाल लहानपणापासूनच अभिनय क्षेत्राकडे आकर्षित होती. मृणालने शिक्षण पूर्ण करून B.Com पदवी मिळवली आहे, पण शिक्षणासोबतच तिच्या अभिनयाची आवड कायम राहिली. 2010 मध्ये तिच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. तिची पहिली मालिका होती माझी प्रिया आणि तिथून तिच्या प्रवासाला खरी गती मिळाली. प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती आहे का की मृणाल दुसानीस हिला सुरुवातीच्या काळात मोठ्या संघर्षांना सामोरं जावं लागलं होतं. तिची उंची आहे 5.3 फूट आणि वजन सुमारे 54 किलो. तिचा आवडता रंग म्हणजे पिवळा आणि लाल. तिच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर तिचे आई-वडील, भाऊ आणि तिचा संसार यांच्यावर ती खूप प्रेम करते. तिच्या पतीचं नाव आहे नीरज मोरे. आज मृणाल दुसानीसकडे 2 लाखांहून अधिक इंस्टाग्राम फॉलोअर्स आहे. सोशल मीडियावर तिचं प्रचंड फॅन फॉलोईंग आहे. तिचं प्रति एपिसोड मानधन सुमारे 25,000 रुपये आहे आणि तिची एकूण संपत्ती, नेट वर्थ आहे अंदाजे 70 ते 80 लाख रुपये. प्रेक्षकांनो, तुम्हाला मृणालचा कोणता लुक जास्त आवडतो? ट्रेडिशनल की मॉडर्न? कमेंटमध्ये नक्की लिहा. तर ही होती लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील नंदिनी अर्थात मृणाल दुसानीस हिची जीवनकथा, तिचं करिअर आणि तिची लाईफस्टाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि StarSutra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच आणखी एका.